नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात टॅब कधी मिळणार, मेरिट लिस्ट कधी लागणार, तर अनेक कॅन्डिडेट आपले व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम चॅनल असेल किंवा यूट्यूबवरती अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत. तर यांच्यासाठी आज आपण हा खास व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर लक्षात घ्या, नवीन अर्ज नोंदणीला पुन्हा मुदतवाढ झाली आहे. साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये 10 तारखेपर्यंत तुम्हाला हे अर्ज करता येणार आहेत. त्यामुळे साधारणतः 10 तारखेपर्यंत तरी ही मेरिट लिस्ट येणार नाही आहे. अर्ज मुदत संपल्यानंतर साधारणतः 15 दिवसांच्या आतमध्ये ही मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते. तर सर्वप्रथम मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आहे किंवा डॉक्युमेंट एरर राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील पुन्हा संधी दिली जाते आणि त्याचबरोबर मेरिट लिस्ट जी पहिली आहे ती पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते. तर लक्षात घ्या, टॅबची संख्या मागच्या वर्षी साधारणतः 8 ते 9 हजारांच्या आसपास होती. त्यामुळे एकाच वेळी सर्व याद्या प्रसिद्ध केल्या जात नाहीत. तर मेरिट लिस्ट 1 असेल, त्यानंतर मेरिट लिस्ट 2 असेल, तर अशा प्रकारे मेरिट लिस्ट ह्या प्रसिद्ध होत असतात. मागच्या वर्षी साधारणतः 7 मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यामुळे जशी जशी विद्यार्थ्यांची संख्या टप्प्याटप्प्याने ह्या मेरिट लिस्ट विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार येत असतात. त्यामुळे सध्या तरी 10 तारखेपर्यंत तरी मेरिट लिस्ट येणार नाही आहे. 10 तारखेनंतर या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे महाज्योती टॅब संदर्भात A to Z आणि प्रॉपर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या कमेंट्स असतील किंवा काही जर शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.